जेजुरीतील येथील पठाराच्या खंडोबा देवतालिंग कडेपठार ट्रस्टमध्ये गैरकारभार झाल्याचा आरोप विद्यमान विश्वस्तांसह माजी सचिवाचे गंभीर आरोप अवघ्या महाराष्ट्राचं कुलदैवत असलेल्या जेजुरीच्या कडेपठार गडावरील खंडोबा मंदिराच्या ट्रस्टमध्ये मोठा गैरकारभार होत असल्याचा आरोप देवसंस्थानचे माजी सचिव सदानंद बारभाई आणि देवसंस्थानचे विद्यमान विश्वस्त नितीन कदम यांनी केलाय तर या प्रकरणी त्यांनी सहधर्मादार आयुक्तांकडे तक्रार केल्याचं देखील म्हटलंय ट्रस्टकडून कडून न्यायालयाचा मनाई आदेश असताना देखील महत्वाची कामे केली जातात न्यायालयाचा मनाई आदेश मोडला जातोय त्याचबरोबर देवसंस्थांच्या देणगी पावत्यांमध्ये आणि तेल निलावामध्ये भ्रष्टाचार झाल्याचा आरोप देखील करण्यात आलाय याबाबत जेजुरीमध्ये एक पत्रकार परिषद घेऊन माहिती देण्यात आली आता जो ट्रस्टचा सगळा कारभार चाललाय हा मनमानी कारभार आहे हुकुमशाही सारखा का कारभार आहे यामध्ये आता त्यांच्या मुलांना सहभागी केलेले आहे सगळ्यात महत्वाची बाब म्हणजे की धर्मादाय सहायुक्त यांनी दोन हजार सतरा साली ही ट्रस्ट बरखास्त केली होती हायकोर्टामध्ये त्यांची केस चालू आहे पण विश्वस्तांना कारभार करण्याकरता स्टे मिळाला आहे त्या स्टेमध्ये एक महत्वाचा निर्णय न्यायालयाने दिलेला आहे तो कोणता तर विश्वस्तांनी कोणताही पॉलिसी डिसिजन धर्मादाय कार्यालयाच्या पूर्वपरवानगीशिवाय घ्यायचा नाही परंतु ह्या सर्व गोष्टीचा विसर विश्वस्तांना पडलेला दिसतोय का तर मनमानी कारभारामध्ये विश्वस्तांनी चेंज रिपोर्ट करता आपल्या मुलांना सहभागी करून घेतलेले त्यासाठी कोणतीही पूर्वपरांगी घेतलेली नाहीये संपूर्ण कारभार हा विश्वस्तांच्या मुलांच्या हातात दिलेला आहे विश्वस्तांनी जी इतर काही केलेली कामं आहेत की ज्यामध्ये प्रचंडपणे भ्रष्टाचार किंवा काही चुकीच्या गोष्टी आढळून येतात त्यामध्ये आपण जर पाहिलं तर ट्रस्ट सगळ्यात प्रमुख उत्पन्न जे आहे जे तेल आहे जे मी तिथं कार्य दोन हजार चौदा साली माझी तिथं सचिवपदी नियुक्ती झाली दोन हजार चौदा ते दोन हजार बावीस या कार्यकालात मी तिथं सचिव म्हणून काम करत होतो तर या कार्यकालामध्ये मला विश्वस्तांच्या काही ज्या गोष्टी समोर आल्या ज्या चुकीच्या गोष्टी समोर आल्या की ज्याच्यामुळे ट्रस्टला किंवा विश्वस्तांना नुकसान होईल या मी दाखवून द्यायचा प्रयत्न केला तर त्या समोर की त्यामध्ये तेल टेंडर तेल टेंडर द्यायचा अधिकार ट्रस्टला विश्वस्तांना तेहतीस महिन्याचा असताना नव्याण्णव महिन्यात ते टेंडर काढले गेलं ते, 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 ते याबाबत विचारणा केली गेली मौल्यवान धातू जो ट्रस्टच्या लॉकरमध्ये पाहिजे तो विश्वस्तांच्या घरी आहे तो कसा त्याच्यानंतर ट्रस्टच्या मंदिराच्या आवारामध्ये इंटरनेटचा टॉवर आहे त्या इंटरनेटच्या टॉवरच्या भाड्याविषयी सुद्धा तफावत जाणून आली जाणून आली देणगी पुस्तकाची छपाई सगळ्यात महत्वाचं की ट्रस्टला देणगी ज्या आधारे येतील ती देणगी पुस्तकाची छपाईचं टेंडर कोणालाही न देता विश्वस्तांनी स्वतःच्या घरामध्ये ते छपाई करून ही पुस्तकाद्वारे देणगी गोळा केली जाते म्हणजे छापाई किती केली जाते किंवा त्यामध्ये नक्की किती उत्पन्न मिळू शकतं हे अंधारात ठेवले गेलेलं आहे त्या ठिकाणी मी कारभार करत असताना सुद्धा ह्या गोष्टीला विश्वस्त घाबरले गेलेले नाही आहेत या गोष्टीची मी वारंवार त्यांना मागणी केली की हे टेंडर आपण दुसऱ्यांना देऊ तर त्याबाबत संबंधित विश्वस्त माझ्यावरती नाराज झाले त्याच्यानंतर घटनेमध्ये उल्लेख केलेले महिने दिवसाचा जो उत्पन्नाचा उत्पन्ना भाग आहे मिळतो मिळतो ट्रस्टला तर तो उत्पन्नाचा भाग विश्वस्तांनी न्यायालयासमोर सुमोटोची चौकशी चालू असताना न्यायालयासमोर विश्वस्तांनी कबूल केलेले की ते उत्पन्न आम्ही घेतो म्हणजे एकोणीसशे चौऱ्याऐंशी ते दोन हजार बावीस या दरम्यान घेतलेलं उत्पन्न कोठेही ट्रस्टच्या न्यासाच्या खात्यात किंवा लेखा परीक्षण अहवालामध्ये सादर केलेले नाहीये मग हे उत्पन्न केलं कुठं दोन हजार एकवीस ते दोन हजार ज्यामध्ये प्रमुख विश्वस्त होते जे आता माहित आहेत त्यांनीही या गोष्टींचा निर्णय किंवा या गोष्टींची मागणी सात विश्वस्त सभेमध्ये केली परंतु बाकीच्या विश्वस्तांनी या सभेला आले नाही त्याच्यामुळे भरपूर प्रश्न प्रलंबित पडले विश्वस्तांनी गैररीती समन्वयक म्हणून विश्वस्तांचा यांचा मुलगा नियुक्त केला की जो व्यवसाय ला करू लागला तो तो करीत असताना हुकुमशाही पद्धतीने कारभार करणं मनमानी कारभार करणं व्यवस्थापन अख्खा हातामध्ये घेतलं या गोष्टीला विश्वस्तही व्हायला लागले पुजाऱ्यांना तो मंदिरामध्ये त्रास देऊ लागला परंतु विश्वस्तांनी या गोष्टीमध्ये आक्षेप घेतला की या पदाची नियुक्ती किंवा हे पद नसताना हे कसं काय निर्माण केलं गेलं परंतु विश्वस्तांनी केलेल्या अर्ज विश्वस्तांनी केलेल्या सगळ्या मागणीला त्याने पूर्णपणे ढुकारून दिलं विश्वस्तांनी त्यानंतर ह्या गोष्टीसाठी धर्मादाय कार्यालयामध्ये लेखी तक्रार केली आम्ही समाजातल्या काही लोकांना घेऊन याबाबत दोन दिवसापूर्वीच धर्मादाय संयुक्त क्षीरसागर मॅडम यांच्याकडे लेखी तक्रारी त्यांच्या काही उपलब्ध कागदपत्रे याच्या आधारे मॅडमला आम्ही प्रत्यक्ष जाऊन भेटलो आणि त्यांच्यावरती पूर्णपणे कडक कारवाई ह्या ज्या बेशिस्तपणे कारवाई चाललेली आहेत आणि हे जे मनमानी कारभार चाललेला आहे त्यांचा मुलगा सम, समन्वयक म्हणून नेमलेला आहे त्यांना तातडीने कमी करणे किंवा त्याच्यावरती कारवाई करणे आणि त्याची जे कायद्याला कायद्याचा अपमान करतात कारण की हायकोर्टाचा निर्णय आहे की स्टे तुम्हाला मिळणार पॉलिसी डिसिजन असतानाही तुम्ही गैरवापर त्याचा करताय या संदर्भात आम्ही ह्या गोष्टींची इथं मागणी केलेली आहे हा चालू जो कारभार चालू आहे हा सर्व मनमानी ज्याला जसं वागायचं तसं तो वागतो आणि विश्वस्त म्हणून ज्यावेळेस मी तिथे विचारायला जातो की बाबा हे असं का होतंय ते तसं का होतंय आहे बँक स्टेटमेंट किंवा कर्मचाऱ्यांच्या नियुक्ती कुणाची काय पागायचे याची ज्यावेळेस आम्ही विचारणा करतो त्यावेळेस त्यांनी आता आम्हाला फक्त उत्तर एवढंच मिळतं की ठीक आहे चाललंय ज्यावेळेस गरज पडेल त्यावेळेस आम्ही तुम्हाला त्याची कल्पना देऊ पण सदर्भ ट्रस्टचा अजून कुठल्याही बाबतीत निर्णय लागलेला नाही हे जे काय सगळे आहे हे कोर्टात विषय अजून पेंडिंग आहे ज्यावेळेस तिथनं त्याचा निकाल लागेल त्याच्यानंतर ना ट्रस्ट त्याच्याबद्दल कुठल्याही गोष्टीचा निर्णय घेईल आता सगळ्यात चाललेला कारभार हा फक्त ठराविक पाचच विश्वस्त निर्णय घेतले जातात आणि त्यांचे ते ठरवतात याचा पुढे जाऊन आम्हाला त्याचा त्रास होऊ नये म्हणून आम्ही आता ही भूमिका घेतलेली आहे या ट्रस्टमध्ये विश्वस्तांमध्ये सात सदस्यांचा समावेश आहे तर यातील दोन सदस्यांचा मृत्यू झाला असून एका सदस्याने राजीनामा दिलाय आता चार सदस्य काम करतात मात्र यातील एका सदस्यानेच देवसंस्थांच्या कारभाराबाबत गंभीर आरोप केलेत त्यामुळे महाराष्ट्राचं कुलदैवत असलेल्या जेजुरीच्या कडे पठार मंदिरातील ट्रस्टमध्ये नक्की चाललंय काय असा प्रश्न उपस्थित केला जातोय